पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कोरठण खंडोबा यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी अनेक भाविकांनी कोरठणच्या खंडोबाचं दर्शन घेतलंय. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथील खंडोबाच्या पालखीला कोरठण येथे पहिला मान आहे. गावातून पालखीची भव्य मिरवणूक काढली गेली. त्यानंतर पालखी कोरठणकडे मार्गस्थ झाली. ग्रामस्थ, महिला, युवक मंडळी आणि पायी पालखी सोहळा समितीतील युवक यात सहभागी झालेत. सावरगाव घुले येथील खंडोबा देवस्थानची पालखी मंगळवारी दुपारी चार वाजता कोरठण येथे मान घेणार आहे. बुधवारी दुपारी प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पालखी आणि काठ्यांची भव्य मिरवणूक निघणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी गावातील अनेक भाविक सहभागी झालेत. माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, सारोळे पठार ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रशांत घुले, त्याचबरोबर सारोळे पठार ग्रामपंचायतच्या सरपंच अहिल्या घुले यांसह ग्रामस्थांनी साई पालखीचं स्वागत केलं. सदा आनंदाचा येळकोट आणि खोबरं भंडाऱ्याची मुक्त उधळण करत ही पालखी कोरठणकडे मार्गस्थ झाली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.